हाय, Ankita jitekar vlogs आपलं स्वागत आहे. सो खूप दिवसांनी आपला ब्लॉग येणार आहे आता आणि आता जो ब्लॉग तुम्ही बघणार आहेत ना तो मार्गशीर्ष महिना चालू व्हायच्या आधीचा ब्लॉग आहे. आणि आता मार्गशीर्ष महिना चालू आहे त्याच्यामुळे उपवासांचे वगैरे ब्लॉग तर आपण काहीच केले नाही व्हेज वगैरे असे, कारण पण तसंच आहे. सो हाताला लागलं आहे माझ्या, त्याच्यामुळे आहेत ना आपले ब्लॉग कंटिन्यू येत नाही आहेत खूप दिवस झाले असे. सो आता जो ब्लॉग बघणार आहेत ना तो मार्गशीर्ष महिन्याच्या आधीचा ब्लॉग आहे. सो तो बघून घ्या पूर्ण आणि नंतर परत भेटू आपण.
बघा, संडे स्पेशल ब्लॉग असणार आहे. चिकन घेतली, वडापाव घेतला नाश्त्याला आणि इथे दही वगैरे आणि चकोलीचा खावाला आहे. चला आता डायरेक्ट घरी जाऊन भेटूया. हे बघा, घरी आलेलो आहे आणि नाश्ता करायला बसलो. चकुल्या इथंच आहे, काहीतरी चटारपटार खात आहे. तिकडे एक मोबाईल ठेवला आहे.
ते एकच भरून दे.
त्या तुम्ही पण नाश्ता करायला. संडे स्पेशल आज ब्लॉग असणार आहे. त्या तुम्ही पण नाश्ता करायला. ह्यावेळी नाश्ता करून झालेला आहे आणि आता जेवणाची तयारी चालू आहे. इथं कांदा घेतला कापायला आणि चिकन आणले एक किलो. आज चुलीवरची बिर्याणी असेल संडे स्पेशल ब्लॉगमध्ये. आजचा डेली ब्लॉग असणार आहे. नाश्ता वगैरे करून झालेला आहे, आता जेवणाची तयारी. भेटू नंतर. हे बघा, कांदा कापून झालेला आहे. दमलो, इतका कांदा कापायला लागला. आता चिकन धुतोय.
तुम्ही कापला तो?
कांदा कापला, दमलू
हम्म, बघून बघून ना.
कापला मी न सांगते मी.
सर खोट
चल,
जुट्टा नाही मग आहे
हे बघ आईशी चमची.
तुला चमची बोलतो त्या विषयावर काय बाई विषय काहीतरी वाढलं पाहिजे थोडस.
चिकन पण धुवून झालेले आहे. मी चिकन पण धुवून घेतली, कांदा पण कापून घेतला.
बाय आपण चल दोघी जणी बसून राहू.
अंकिता आहे ना तिकडे नि काम करत आहे. हे बघ, बिर्याणीचं आहेत ना मॅग्नेट करायला घेतली हिने. आपला घरगुती आगरी कोळी मसाला आहे.
तुम्ही करणार होता ना
जर मसाल्याची कोणी व्हिडिओ बघितली नसेल ना, आपल्या चॅनलवर आहे ना अपलोड केलेले आपण बघू शकता.
आगरी मसाला.
आगरी कोळी मसाला.
एक मिनिट, मसाला हाताला लागले.
हळद, धना पावडर ना
हम्म.
आपल्या सगळा घरीच बनवलेला आहे. धना पावडर झाला, गरम मसाला झाला, हळद मसाला,
तर कशा लागणाऱ्या वस्तू आहेत दररोज, म्हणजे जेवताना लागतानाच लागतं.
यो फूड कलर ना,
मीठ,
आणि चवीनुसार समुद्राचा तडका.
हां,
हां, समुद्राचा तडका आहे तो. मीठ
फूड कलर ऑप्शनल आहे तो. बिर्याणीची रेसिपी आपण अपलोड केलेली आहे.
टाकायचं असेल तर टाका, नाही तर नका टाकू. हां ना, बिर्याणीची पण रेसिपी अपलोड केलेली आहे पूर्ण. हे असाच डेली ब्लॉगमध्ये नॉर्मली घेत आहे.
टेन पोस्ट करा ना,
इथं बरिस्ता बनवला, तेल टाकत ठेवलं आहे.
तेल टाकायचं
इथं कांदा, इथं बिर्याणीचा. हे बघ, फ्रीज कमी पडायला लागला.
म्हणून बोलत होतो मोठा घ्या तू, नाही घेतला. हे जा ना,
मसाल्यांचा खजाना. इथं पण सेम हेअर, वरती पण सेम हेअर. सिक्रेट मसाला टाकला यार का फटकन टाकला,
काही नाही. सिक्रेट मसाला कुठलाच नसतो कुठल्याच रेसिपी,
फक्त सांगायला.
सांगण्यासाठी फक्त.
हे बघ, आपण हा वापरतो,
कारण गरम मसाला सगळं सेम असतं, काही वेगळं गरम मसाला भेटत नाही आपल्या इकडं. पहिली गोष्ट म्हणजे त्याच्यामुळं सिक्रेट मसाला आहे सुहानाचा, आम्ही हेच वापरतो नेहमी.
आपण यो वापरतो ना सुहानाचा. आपण काय जाहिरात बिरत नाही करत, पण हा वापरतो सुहानाचा चिकन बिर्याणी मसाला.
हाच हा नाही भेटला तर मग दुसरा एक भेटतो सुहानाचा बिर्याणी मसाला, तो वापरतो. बाकी काही नाही. बाकी आपल्या घरातले मसाले असतात ना तेच जास्त वापरतो.
त्यांचा जास्त वापर असतो, फक्त फ्लेवरसाठी असते,
बिर्याणीला थोडासा स्मेल चांगला यावा म्हणून बिर्याणी मसाला वापरावा लागतो. आता याच्या मसाल्यामध्ये पण काय खडे मसाले आहेत, ते थोडे क्रश म्हणजे केलेले आहेत, एकदम असं लीन नाही हे केले, काहीच नाही.
वेगळा दुसरा काहीच नाही.
बघू शकता, दिसतात देखील ते. दालचिनी, तेजपत्ता, परत मोठी वेलची असतं आपली, छोटी वेलची, हिरवीवाली.
सांगायला सिक्रेट मसाला, काही सिक्रेट मसाला नसतो. दही मॅग्नेट करून कधी एक एक दर एक दोन तास ना
जेवढं जास्त वेळ मॅरिनेशन ठेवून तेवढे
तवरी अत्युत्तम.
चांगली मॅरिनेशन होतं.
तेल
अद्रक लसूण करायची आहे, ही थोडीशी आहे शिली ती टाकते, पण थोडीशी अजून फिरवते मिक्सरला. थांबा,
हे बघा, इथं बरिस्ता केला आहे.
कुणी केला?
मी नाही केला, मी कौशिक करत होतो. आता ब्लॉग शूट करायचा म्हणून तिच्या हाताने दिला आहे.
हो का?
चूल पेटवण्यासाठी बघा का ते मग या करताय मेहनत. पेटली तर इतकी फास्ट पेटते का ब हिशोब नाही, नाही तर कधीतरी टाईम लावले. चुलीवरची बिर्याणी एक नंबरच होते. त्या दिवशी पण बनवली होती. आम्ही काय जास्त बिर्याणी खाऊ नाही, फक्त महिन्याशी तीन चार वेळा होतात.
दुसऱ्यांच्या इथे काही फंक्शन असतं, बिर्याणी असतं.
नाही आपल्या इथे तरी खाऊ जास्त असतंय, महिन्याशी तीन ते चार वेळा तर होतात, जास्त वेळा खाऊ खातून.
जास्त नाही, कोण नाही खात जास्त बिर्याणी.
हे बघा आता हे मोठे टोपण घेतले, सर्व चुलीजवळच आणले बनवायला. बघा बघू शकता मस्त मॅग्नेट झाले, सुगंध पण मस्त सुटला आहे. बरिस्ता
आता डायरेक्ट भात त्याच्यावर टाकला ना का दाखवतो, कारण बिर्याणीची ऑलरेडी आपण रेसिपी टाकलेली आहे, त्यामुळे पूर्ण रेसिपी नाही दाखवत त्याची.
टाकलेले आहे.
जर बघायची असेल ना तर ती तुम्ही चॅनलमध्ये जाऊन बघू शकता की बिर्याणी कशी बनवली जाते ते.
चिकनला बघा स्मोक देत लावले. देशी घीची, देशी घीच आहे ना,
बटर किंवा घी,
देशी असा झाकण द्यावाचा डायरेक्ट.
तो फ्लेवर जाम भारी येतो ना.
फ्लेवर जाम भारी आहे. हे बघा <clears throat> biryani ready झालेली आहे. दाखव खोलून.
चुलीवरून उतरून पण आणले आम्ही,
चुलीवरशी उतरून आणले. या बघा
बघू शकता.
मस्त झालेली आहे. आता जेवताना भेटू डायरेक्ट.
जेवण हां
हे बघा सगळे जेवायला बसून किरकी.
जेवायला कीर्तन पण आला. मी करते बघ, चालली कुठं आज तू, मेकअप पिकअप केली आवडी तर.
हे बघा जेवायला या बिर्याणी घेतली, सलाड काही सुरुवात केली, हे अजून वाढतंय.
या जेवायला सगळ्यांनी.
या जेवायला सगळे. I love biryani.
काय देव बाई तुला बोलतो?
हे बघा मस्त आता जेवण वगैरे आमचं झालेलं आहे. टी व्ही बघत बसलो आता थोडासा आराम करू आणि डायरेक्ट आता आपण संध्याकाळी भेटू. हे बघा आता आईस्क्रीम मागवली झोमॅटोशी, या आईस्क्रीम खायला.
हो बघ
काय ये ना असलंच वेगळं पण.
हे बघा, मस्त उठलून आराम वगैरे मस्त केला, जेवलेलो भरपूर, झोपलो. तर आताच उठलो आणि कॉफी पितून ही इथं बसली. या तुम्ही पण कॉफी प्यायला. कॉफी पिऊन घेतो आणि नंतर भेटतो तुम्हाला. मस्त जेवण वगैरे झालेलं आहे. दीक्षू खाली गेलेला गेली, ही टी व्ही बघतोय आणि मी मोबाईलमध्येच कालचा ब्लॉग एडिट करते आपला शनिवारचा मार्केट आणि पण करंजाड्याचा फेस्टिवल. आजचा ब्लॉग कसा वाटला हा तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.